नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? I hope you are all well. माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कालचा दिवस कसा गेला? माझ्या या चुकारकाम चॅनलला नक्की व्हिजिट करा, व्हिडिओज नक्की बघा. subscribe केलं नसेल तर subscribe करा चॅनलला आणि व्हिडिओजला like, share, comment जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या. मी काहीतरी स्नॅक्स बनवणार आहे एकदम चटपटीत असं. इथे मी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता असं घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि आता हे वाटून काढलं आहे, एकदम बारीक असं केलं आहे. उकडलेले बटाटे आहेत तर ते आता स्मॅश करून घेते. एकदम असे गुठळ्या गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत आपल्याला, स्मॅश करून घ्यायच्या नीट. हे मी आता माझ्या मुलासाठी काढून ठेवते थोडंसं बाजूला. त्याला काही असं तिखट वगैरे चालत नाही, घातलेलंसुद्धा आवडत नाही, तर मग त्याच्यासाठी प्लेन असं काढून ठेवते बाजूला. आणि हे आमच्यासाठी करते. त्याच्यात मीठ टाकलं आणि हे थोडंसं आत्ता वाटण केलं आहे त्यातलं टाकलं आहे. एक मी छोटीशी फोडणी घालते त्याला, म्हणजे जास्त छान अशी चव येईल. काही काही जणं प्रॉपर फोडणीवर ते शिजवून घेतात बटाटा, पण ऑलरेडी उकडलेला आहे त्यामुळे मग शिजवत परत बसत नाही. तर मी फक्त वरून फोडणी घालणार आहे, तरीही छान लागतं एकदम आणि पटकन पण होतं, याला जास्त वेळ नाही लागत. सगळं आता फोडणी छान घातली आहे मी, सगळे ह्याच्यात फोडणीच्या भांड्यातलं काढून घेते आधी, एकदम असं चाटून पुसून काढून घेते <laughs> कारण ही फोडणी खूप छान होते, वेस्ट करावंसं नाही वाटत. एकदम क्लीन करून टाकला. तर आता हे नीट मिक्स करून घेऊया, म्हणजे एकदम छान सगळीकडे लागेल. हा नाश्ता मी बॅचलर होते तेव्हा भरपूर वेळा करायचे. माझ्या दोन बहिणींसोबत राहत होते मी पुण्यामध्ये. रविवार शनिवार फक्त सुट्टी असायची, तर मोस्टली रविवारी तरी हा नाश्ता आम्ही करायचोच, कारण नुसतं एवढं खाऊनसुद्धा पोट इतकं भरून जायचं, दुसरं काही नको असायचं. सो आणि हा आम्हाला नाश्ता इतका आवडायचा तिघींनाही, तर खूप वेळा आमचा हा व्हायचाच. खूप मला आठवणच आली त्या दिवसांची, म्हणून मग आज हा करते नाश्ता. तर तुम्ही पण करून बघा, खूप सोपं आहे, पटकन होतोसुद्धा. आपल्या घरात हे साधे साधे इन्ग्रेडियंट्स तर असतातच, त्यामुळे हा नाश्ता करण्यासाठी जास्त काही खटाटोप करावी लागत नाही, पटकन होऊन जातं, भाजावं लागत नाही, तळावं लागत नाही. तर माझ्या मिस्टरांना हे असंच हवं आहे, तर मग मी असंच त्यांना देते. मला असं अमूल बटर टाकून थोडंसं शेकवून हे ब्रेड आवडतं, खूप छान टेस्ट येते. चीज वगैरे टाकल्यामुळे तर आणखीन मस्त टेस्ट लागते, हेवी होऊन जातं. हे दोनच बास होतील आता मला. रोज रोज वेगवेगळं काय करायचं नाश्त्याला हा नेहमीचा प्रश्न असतो, रोजचा प्रश्न असतो. तर आपल्याकडे ब्रेड, बटर, चीज, बटाटे सॉस हे तर सगळं असतंच. तर मग हा पण एक नाश्ता मस्त करून बघा. तर आजचा नाश्ता हा असा आहे आणि खूपच टेस्टी, यम्मी, डिलिशियस काही म्हणा तुम्ही किंवा तुम्ही काहीतरी वेगळं नाव द्या, ते मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही काय नाव दिलं या नाश्ता, तुमचा नाश्ता कसा झाला होता आणि आवडला का. आता नाश्ता इतका हेवी झाला आहे, लवकर जेवण्याची अजिबात इच्छा नाही आहे, तर मला थोडा वेळ आहे. तर मग मी हे खरवस करून बघते. रुचियानाचं खरवस पावडर आहे. पहिल्यांदा मी खरवस करणार आहे रुचियानाची पावडर वापरून. मी ऐकलं आहे की कॉर्नस्टार्च पावडर वापरूनसुद्धा मस्त खरवस होतो, तर मग मी तो नंतर कधीतरी करून बघीनच. पण हा आत्ता मी जॅगरी पावडर टाकून खरवस करून बघणार आहे. 120 ग्रॅम जॅगरी पावडर टाकायला सांगितले. मी जॅगरी पावडर टाकली आणि हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. थोडंसं दूध घेऊन ही पावडर चांगली अशी मिक्स करून घ्यायची. हा काही प्रमोशन व्हिडिओ वगैरे नाही आहे, तर मी फक्त ट्रायल करते आहे, कारण आमच्या घरात खरवस हा तिघांनाही आवडतो, मला, माझ्या मुलाला, माझ्या नवऱ्याला. तर म्हटलं बाहेरचा विकतचा आणण्यापेक्षा आपण एक घरी करून बघूया. तर मला त्या दिवशी मॉलमध्ये असंच फिरताना हे रुचियाना खरवससाठीची पावडर दिसली, म्हटलं करून बघूया. सो घेतलं आहे आणि आता तुमच्यासमोरच करते आहे. सगळं पहिल्यांदा आहे माझं, काय झालं तर सगळं दिसूनच येईल व्हिडिओमध्ये सुद्धा. पण thank God काही बिघडला नाही माझा खरवस, खूप छान झाला. तर तुम्ही पण बघा कसा मस्त झाला आहे ते. आता हे अर्ध्या 35 मिनटासाठी ठेवायला सांगितलं आहे, तोपर्यंत मग मी जेवण करून घेते. मगाशी मी प्लेन स्मॅश केलेला बटाटाचा थोडासा काढून ठेवला, तर तो वापरून मी आता जरा छोटे 2 पराठे करणार आहे माझ्या मुलासाठी. तिखट वगैरे काही नसतं, त्यामुळे तो आलू पराठा असा प्लेनमधला तो खातो. खूप बरं वाटतं की तो असं तरी काहीतरी खातोय, नाही तर तो पोळी भाजी वेगवेगळी अशी काही खात बसत नाही. कदाचित माझी पण थोडीशी सवय लागली असेल त्याला कंटाळा करण्याची, म्हणजे पोळी भाजी वेगवेगळं असं. तर हे खातोय त्यामुळे जरा मनाला शांती मिळते माझ्या, म्हणून मग मी आमच्यासोबतच त्याचं पण हे करून टाकते 2 पराठे, छोटे छोटे करणारे. पहिले तर मी पराठे थापून करायचे, अगदी असं पोळपाटावर भाकरी कसं थापतो तसं मी आधी थापायचे आणि मग ते तव्यावर टाकायचे. पण मला कळतच नाही मी तसं का करायचे. <laughs> त्यानंतर मग मी स्टफ पराठे करायचे म्हणून ट्राय केलं. लाटण्याने लाटताना तर पूर्ण ते फाटूनच जायचे, लाटणं खराब व्हायचं, पोळपाट खराब व्हायचं. तिसरा उपाय म्हणून सगळं जे काही आपला स्टफ असतो ते पूर्ण कणकेमध्ये मिक्स करायचा आणि मग डायरेक्ट असे पराठे करायचे, तसं मी करायचे. आणि लग्न झाल्यावर सुद्धा मी तसं करायला लागले तर माझ्या नवऱ्याला बिलकुल ते आवडायचं नाही, त्याला असे स्टफ पराठेच आवडायचे. आणि स्टफ पराठे करणं तर माझं खूपच ड्रॉबॅक होता, वीक पॉईंट होता. पण तरीसुद्धा मी खूप वेळा ट्राय केलं, फाटके तुटके माझ्या नवऱ्याने तसेच खाल्लेले पराठे. मला खूप कसं तरीच वाटायचं की शी, आपल्याला पराठे पण नाही येत आहेत नीट, तरीसुद्धा मी ट्राय करतच राहिले आणि आता मला खरंच चांगले येतात पराठे, अगदीच पहिल्यासारखं काही होत नाही. आता तुम्ही बघू शकता मी असे पातळ पातळच पराठे करते, जाड जाड रोडगे नाही करत. खूप आता छान वाटतं मला पराठे की जरा येत आहेत तरी मला. माझ्या पराठ्यांना पहिले टेस्ट होती, म्हणजे आत्तासुद्धा आहे, पण पहिले ॲपिअरन्स चांगला नव्हता, फाटके तुटके असे असायचे. पण आता ॲपिअरन्स पण चांगला आहे आणि टेस्ट पण मस्त आहे. माझे मिस्टर लग्नाच्या आधी चंदीगडला गेले होते जॉबसाठी, तर तिकडे 2 वर्ष सारखे पराठे वगैरे असंच खाऊन त्यांना तिथले पराठे इतके आवडायला लागले होते. तर आतासुद्धा ते इतक्या वर्षांनी सारखे पराठे कर पराठे कर, आलू पराठे, गोबी पराठे, हे ते सारखे पराठे. पण पराठे आता छान व्हायला लागलेत, त्यामुळे पराठे करायलासुद्धा काही वाटत नाही मला. आता मी आरामात अगदी हसत खेळत पराठे करते. पुण्यात असताना एक पराठा हाऊस म्हणून छोटंसं रेस्टॉरंट, तिथे आम्ही गेलो होतो आणि तिथे एवढा मोठा पराठा होता, 2 पराठे मागवले होते. तर तिघी तिघी असूनसुद्धा आम्हाला ते पराठे संपलेच नाही, इतके हेवी होऊन गेले आणि खूप छानच टेस्टी होते. तेव्हापासून मला पराठा जास्त आवडायला लागला आणि मी घरी पण करून मग बघायला लागले. नाहीतर त्याआधी आम्ही कधी पराठे वगैरे असलं काही करायचंच नाही. साधं मराठमोळं जेवण असायचं आमच्या घरी. गोभी पराठा, आलू पराठा, मिक्स व्हेज पराठा, मेथी पराठा, पालक पराठा, पनीर पराठा, चीज पराठा, एवढे सगळे मी केलेले आहेत. आणखी कोणते असतात मला नक्की सांगा. तर हे आता 35 मिनटं झालेली आहेत, तर मी काढून बघते, चेक करते एकदा कसा झाला आहे खरवस ते. मध्ये मी 5 मिनटं उघडला होता, फॉईल लावायची मी विसरले होते, मग मध्ये 5 मिनटं उघडून फॉईल लावली नीट. मला थोडासा डाऊट येतो आहे, तर 10 मिनटं परत ठेवते. आता 2:45 झालेत, तर 2:45ला आता काढते मी हे. ही प्रोसेस सेम केक आपण करतो तशीच आहे, कुकरमध्ये जसं आपण केक लावतो सेम तसंच आहे. आता जरा गार होण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरला ठेवलं आहे. चांगला वाटतो आहे मला, बरोबर झाला आहे असं वाटतं आहे, म्हणून फ्रीजमध्ये ठेवलेला मी आता 1 तासभर तरी. कापून घेते स्क्वेअरमध्ये, अगदी इझिली छान कापला जातो आहे स्मूथली. तुम्ही कसा खरवस करता, तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आणखीन काय काय पाहायला आवडेल ते कमेंट करून सांगा, म्हणजे मी तसे व्हिडिओज अपलोड करत जाईन. आत्तापर्यंतचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की सगळे व्हिडिओ पहा.
आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ. शिवाय कुठले आणखीन व्हिडिओ पाहण्याची तुमची इच्छा आहे ते सुद्धा मला एकदा कमेंटमध्ये सुचवा. मी तसे व्हिडिओज बनवत जाईन. माझ्या चॅनलला subscribe करा, शेअर करा, त्यामुळे माझे सबस्क्रायबरसुद्धा वाढतील. ही तुमची छोटीशी मदत मी नेहमी लक्षात ठेवीन. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.